नमस्कार मंडळी, मी अनिता तुमचं खूप सारं स्वागत करते. तर सर्व शिवभक्तांना सर्वात पहिले श्रावण महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कारण बघा, हा श्रावण महिना इतका पवित्र असतो, जर आपण या महिन्यामध्ये भगवान शंकरांची पूजा आराधना केली तर भगवान शंकर हे खूप लवकर आपल्याला प्रसन्न होतात, म्हणूनच त्यांना भोलेनाथ असं म्हटलं जातं. तर श्रावण महिन्याच्या या सोमवारांना खूप अतिशय असं महत्त्व असतं. आपण जर या दिवशी काही विशेष सेवा केल्या तर आपल्याला खूप त्याचा लाभ मिळतो. त्यामुळं आपण समजा आपण मंदिरात जाऊन खूप अशी मंत्रस्तोत्र म्हणून अभिषेक करणं ह्या गोष्टी सोमवारी शक्य होत नाही. कारण बघा, तुम्ही कुठल्याही मंदिरात जा तर खूप गर्दी असते आणि सर्वांनाच पूजा करायची असते. त्यामुळे आपल्याला तिथे मंदिरात बसून अशी मंत्रस्तोत्र, अभिषेक अशा ह्या गोष्टी करता येत नाही. त्यामुळे आपण घरातली घरात अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण महादेवांचा कसा अभिषेक करू शकतो. त्यानंतर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये असे काही उपायसुद्धा सांगणार आहे, तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिले तुम्हाला मी श्रावण महिन्याचं काय महत्त्व आहे, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आपण जे काही चार सोमवार पडतात किंवा पाच सोमवार पडतात तर ते करण्याचं काय महत्त्व आहे, त्याचबरोबर शिवामूठ कशी वाहावी, शिवामुठीचं काय महत्त्व आहे याबद्दलची मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर आपण सोमवारी असे काही विशेष असे उपाय काय करू शकतो याची सुद्धा मी तुम्हाला यामध्ये माहिती सांगणार आहे की हे छोटे छोटे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी बघा, आपण जर महादेव आणि माता पार्वती यांची जर आपण श्रावण महिन्यामध्ये जर सेवा केली, म्हणजे आपण व्रतवैकल्य काही छोटे मोठे उपाय जर आपण केले तर आपल्याला इच्छित आपल्याला फळ मिळते. बघा, आपल्या धर्मशास्त्रात सांगितल्यानुसार म्हणजे अशा खूप पुरातन कथेमध्ये ऐकल्यानुसार मी तुम्हाला जसा माझा अभ्यास झालेला आहे त्यानुसार सांगते. तर बघा, कुणाला खूप उलटून त्यांचं वय गेलेलं असतं पण त्यांना मुलं बाळं झालेली नसतात, तर अशांनी सुद्धा जर कोणी सोळा सोमवाराचं व्रत केलं तर त्यांना संततीची प्राप्ती होते. कुणाला नोकरीची गरज आहे तर त्यांना नोकरी मिळते. अकाल मृत्यूसुद्धा आपला जर आपण भोलेनाथांची जर आपण रुद्राभिषेक केला, सेवा केल्या, मंत्र जप केला तर आपल्याला आपल्यावर आलेलं संकटसुद्धा भोलेनाथ हे टळून नेतात. तर त्यामुळं बघा, आपल्या घरात जर पितृदोष असेल तर आपण महादेवाच्या पिंडीवर आपण जे पाणी टाकतो तर तेच आपण जर घरी आणून आपल्या घरामध्ये जर आपण शिंपडलं तर फक्त टॉयलेट बाथरूम सोडून पूर्ण संपूर्ण घरामध्ये जर आपण महादेवाच्या पिंडीवर जो अभिषेक करतो, जल अभिषेक करतो, तर ते जल जर आपण थोडंसं हात घेऊन आलो, म्हणजे आपण जे भांडं नेलेलं आहे म्हणजे तांब्या किंवा काही जर पात्र जर नेलं आहे आणि त्यामध्ये ते पाणी घेऊन आलो आणि आपल्या संपूर्ण घरात जर ते शिंपडलं तर आपल्या घरामधली निगेटिव्हिटी राहत नाही. त्याचबरोबर जर आपल्यावर पितृदोषसुद्धा असेल तर तो सुद्धा कमी व्हायला याने मदत होते. तर बघा मंडळी, श्रावण महिन्यामध्ये आपण जर महादेवाची आणि माता पार्वतीची जर आपण सेवा केली तर आपल्या जीवनामध्ये, वैवाहिक जीवनामध्ये जर काही अडथळे असतील, म्हणजे बघा नवरा बायकोमध्ये सतत भांडण होत असतील आणि वैवाहिक जीवन हे खूप असं कष्टमय झालेलं असेल तर तुम्ही जरूर महादेवांची सेवा करा आणि बघा तुम्हाला काय फरक दिसतो ते. आणि त्यानंतर बघा, खूप असा मोठ्यातला मोठा रोग काही झालेला आहे, म्हणजे कॅन्सरसारखे रोग झाले तर त्यावेळेससुद्धा तुम्ही महादेवाची सेवा करा, तर तुम्हाला तेव्हासुद्धा तुम्हाला खूप म्हणजे खूप आजारी व्यक्ती आहे, म्हणजे कुठलेही तुम्हाला जर आजार झालेला आहे तर अशा वेळेससुद्धा तुम्ही महादेवांची सेवा करा, तर तुम्हाला निश्चितच त्याचं फळ मिळेल. तर बघा, आणि तुम्ही ऐकलं पण असेल की श्रावण महिना हा भगवान शंकरांचा पूजेसाठीच हा मानला गेलेला आहे आणि भगवान शंकरांना हा महिना अतिशय प्रिय आहे. जर या महिन्यामध्ये कोणत्याही भक्तांनी जर साधा जल अभिषेक जरी केला तरी महादेवांना तो खूप अतिशय प्रिय आहे. पण आपल्याला श्रावण महिन्यामध्ये जेव्हा आपण महादेवांची पूजा करतो तर आपल्याला त्या पूजेमध्ये बेलाचे पान आणि धोत्रा या दोन गोष्टी आपल्याला ठेवायच्याच आहेत. कारण असं म्हटलं जातं की बेलाच्या पानाशिवाय महादेवांची पूजा ही अपूर्ण मानली जाते. तेव्हा महादेवांना बेलाचे पान आणि धोत्रा हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपण या पूजेमध्ये या दोन गोष्टींचा अवश्य म्हणजे आपण त्याच्यात उपयोग करायचा आहे. बघा, आणि त्यानंतर आपल्याला महादेवांना भस्मसुद्धा लावायचा आहे. तर तुम्ही हे पौराणिक कथेमध्ये ऐकलं असेल की महादेवांना भस्म, बेल आणि धोत्रा ह्या गोष्टी अतिशय प्रिय आहे. तर त्यामागची अशी कथा आहे. तर बघा, जेव्हा समुद्रमंथन झालं होतं आणि महादेवांनी विष प्राशन केलं तेव्हा त्याचा दाह हा भगवान शंकरांना सहन होत नव्हता. तर तेव्हा तेव्हा त्या विषाचा प्रभाव कमी व्हावा आणि त्यांना शीतलता मिळावी म्हणून त्यांना तेव्हा सर्व देवी देवतांनी मिळून त्यांना भस्म आणि भांग आणि धोत्रा या सर्व गोष्टी दिल्या होत्या. अशा पौराणिक कथेनुसार मी ऐकलेलं आहे, तेच मी तुम्हाला सांगते. तर तेव्हा भगवान शंकरांचा तो दाह कमी झाला आणि तेव्हापासून भगवान शंकरांना या गोष्टी अर्पण करण्याची प्रथासुद्धा चालू झाली. आणि बघा, त्या दिवसापासून भगवान शंकरांना निळकंठ असं सुद्धा नाव हे पडलं. तर मान्यतेनुसार बघा, हलाहल प्यायल्यानंतर भगवान शंकराच्या त्वचेचा रंग हा निळा झाला म्हणून सुद्धा महादेवांना निळकंठ सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर बघा, आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि भगवान शंकरांची पूजा ही आपल्याला प्रदोष काळातच करायची आहे. तर प्रदोष काळ म्हणजे आपला जो संध्याकाळचा आणि दिवस मावळतीचा जो वेळ असतो ना सायंकाळचा, तर त्याला प्रदोष काळ म्हटलं जातं. तर बघा, आपल्याला सोमवारी तांदूळ, दूध दान केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यानंतर बघा, आपल्याला जर कर्जापासून मुक्ती मिळवायची असेल तर आपल्याला सोमवारी शिवलिंगावर तांदूळ पाण्यामध्ये मिसळून आपल्याला तशी शिवामूठ अर्पण केल्याने आपल्याला कर्जापासून आपल्याला मुक्ती मिळते. त्यानंतर आपल्याला धोत्र्याचा एक उपाय करायचा आहे. तर बघा, जेव्हा आपण मंदिरामध्ये पूजा करायला जातो तर आपल्या पूजेच्या साहित्यामध्ये धोत्र्याचं फळ हे आपल्याला ठेवायचं आहे आणि ते धोत्र्याचं फळ आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करून आपली पूजा झाल्यानंतर आपण जे मंत्र स्तोत्र जी पूजा अर्चा तिथे करतो तर ते अतिशय पवित्र असं बनतं. त्यामुळे ते आपल्याला धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे आणि ते आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. असं केल्याने तुम्हाला पैशाची कसलीही कमी भासत नाही. तर बघा, तिथे गेल्याने खूप गर्दी असते. तर बघा, तर आपणच नेलेलं धोत्र्याचं फळ हे आपल्यालाच मिळेल असं नाही. तर म्हणजे तिथे जर महादेवाच्या पिंडीवर दुसरंही कुणी वाहिलं तरीसुद्धा ते आपण आणलं तरीसुद्धा चालतं, कारण गर्दीमुळे आपणच वाहिलेलं फळ हे आपल्यालाच मिळेल असं नाही. तर मंडळी, हे असे काही उपाय होते, तर ते तुम्ही नक्की करा. त्यानंतर बघा, आपल्याला श्रावण महिन्याच्या सोमवारी खूप अशा काही गोष्टी आहेत की त्या दान केल्याने आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपले कष्ट दूर होतात. तर त्यामध्ये पांढरे कपडे, पांढरी फुलं, धान्य, मिठाई, दूध, दही, साखर अशा यासारख्या गोष्टी जर आपण दान केल्या तर आपल्या जीवनातली कष्ट ही राहत नाहीत, म्हणजे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. त्यानंतर भगवान शंकरांना आपल्याला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी उपवास करायचा आहे. आणि जर तुम्ही अतिशय कडकरित्या जर उपवास करू शकत नसाल तर आपल्याला दोन टाईम फळं खाऊनसुद्धा तुम्ही उपवास करू शकता. मात्र या दिवशी आपण दिवसभर मीठ खायचं नाही आहे, तर फक्त तुम्ही मीठ आणि तिखट सोडून इतर तुम्ही फलाहार घेऊ शकता.
आणि संध्याकाळी आपलं जे नेहमीचं जेवण असतं तर ते तुम्ही सु या दिवशी जेवायचं आहे. म्हणजे या प्रकारे तुम्ही उपवास करायचा आहे. तर त्याने सुद्धा भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न राहतात. तर मंडळी, अशी ही माहिती अत्यंत महत्त्वाची मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. I hope की ती तुम्हाला आवडली असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीबरोबर. तोपर्यंत ओम नमः शिवाय.